नमस्कार, मी विजय घागरे. All India Crime News एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. सिद्धापूर येथे प्राथमिक उर्दू शाळा यांच्या संकल्पनेतून साकार करण्यात आलेल्या फूड फेस्टिवल या शैक्षणिक उपक्रमाचा शुभारंभ पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे पाणीदार आमदार श्री समाधान दादा आवताडे साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. शाळेच्या व्यवस्थापनाकडून तसेच ग्रामस्थांकडून आमदार दादाश्री यांचे यावेळी सन्मान करण्यात आला. सदर फूड फेस्टिवल उत्सव प्रसंगी आमदार दादाश्री यांनी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व मान्यवर, ग्रामस्थ, सहकारी शिक्षण समिती, यावेळी शाळेचे मुख्याध्यापक तसेच इतर पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि महिला भगिनी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष मौलाना हाजिक वाशिक सय्यद सय्यद, प्रमुख उर्दू शाळा अध्यक्ष इसाक शेख, माजी सरपंच रसूल मुलानी, डेप्युटी सरपंच सचिन चौगुले, सरपंच महादेव कोळी उपस्थित, निसार भाई शेख, अशफाक भाई शेख, हजरत शेख, नईम तंबोली, सलीम शेख, बरकत शेख आदी उपस्थित होते. ही बातमी वृत्त संकलन केली आहे All India Crime News एक्सप्रेसचे सोलापूर जिल्हा प्रतिनिधी जमीर कंदलगावकर यांनी.